पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. पाषाण देव पाषाण पायरी पूजा गावरी पाय ठेवी सारतो भाव सारतो भाव अनुभव देवतेची झाले. उदगा भिन्न पालट गाई गंगा गोड इरा चविका नाही. तुका म्हणे भाविकाचे वर्म येर धर्माधर्म विचारावे. सकळ गुणे संपन्न एक देवाचे लक्षण वर कड कोटे काही एक आहे एक नाही. षड गुण ऐश्वर संपन्न एका भगवंताची जाण. तुका म्हणे जे जे बोले ते ते साई या विठ्ठले. आगे ते कोण या सती अंगी रोमाचे उठती हातो नवे उपदेश सुख अंतरी उल्हास. वित्त गोताकडे चितन घाली रडे आठवणे एका उडी घाली म्हणे तुका. धावे माते सोयी बाळ विचारिता काही मग त्याचे जाणे नेके अंग वडवे भाऊ कौतुके नेने सबद्वरी आगे भलते वत्ती द्वरी धरी तिवीने तेने आणि काही तुका म्हणे. नवे मातोळ्याचा बाण नित्य नवा नारायण सुख उपजे श्रवणे करे टाक साळी नाणे लाभ हातो हाती अधिक पुढत पुढती. तुका म्हणे नौकिते पूर्ण उरले पुढते पुढती. भावा पुढे बळ नाही कोणाचे सबळ करी देवावरी सता कोण त्याहुनी परता पैसे तेथे येते ना पाचारिता सर्वशती. तुका म्हणे राही तयाकडे कोण बाई गर्भियाचा बाळ कोण पाळी त्याच्या लळा कशी लागव सूत्रधारी कृपाळू माझा हरी. सर्प पिले वितज काय वाचवया कोणा मायेना गगनी लागला कोसरा कोणापूर्वी येते दारा पोटी पाषाणाचे जीव कवन जीव त्याचा भाव. तुका म्हणे निशळ राहे होईल ते सहज पाहे. चुकाले ते वाटा पुढे सापडले निटा म्हणावणी गर्भवास निनती हृदयदास संचिताचा संग काय जाणावा जाओ पावे भंग. तुका म्हणे दृष्टी उघडे तो नवे कटी करता देवार्जन घरा आली संत जन देव सारावे परते संत पूजावे आरते शाळेग्राम विष्णुमूर्ती संत हो का भरते याते. तुका म्हणे संधी आणि वैष्णवाची मंदी मार्गी बहुत याचे गेले साधू संत नका जाऊ आडराणी ऐशी गर्जिते पोराने चोकाळलेल्या वाटा नलगे पोसाव्या धोपटा झळकती पताका गरुडके म्हणे तुका परिमळ म्हणून चोळू नये फूल खाऊ नये मूल आवडते मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद यंत्र भेदून नाद पाहू नये कर्मफळ म्हणून इचू नये काम. तुका म्हणे वर्म जाऊ लोका विष्णू वैष्णव मोनी विप्रांचा सन्मान करावा पण घेऊ नये. प्रभू झाला तरी संसाराचा दास विहित तयास याची सेवा. तुका म्हणे आशीर्वादे बळी जाईल तर छळे नरकायाची देव सखा जरी मग अवघे कृपा करी ऐसा सुनी अनुभव कासावीस होती जीव देवाचे जतन तया बांधून शके अग्न. तुका म्हणे हरी प्रल्हादाशी यत्न करी.
साधनाच्या कोटी केल्या आटी होत्या होत्या त्या देव कृपा करी जरी होय वज्री स्वरूपी. केले होती वृत्ताश्रम चित्ता उपरतन होता. तुका म्हणे कळो आले सर्व झाले आरोप. हरपल्याची नका चित्ती धरू कंदी वायात. पावल ते म्हण्या देवा सहज शिवाय नावे. होणार ते भोगे गडे लाभ जोडी संकल्पे. तुका म्हणे मोकळे मन अवघे पुण्य या नावे. वासनेच्या मुखी आदळून भीते निर्वाह पुरते कारण ते या नाव अंतरा आला नारायण. चित्त समाधान कोण द्याज सर्व कळहाची करणे विचार विवेकी सादर आत्मत्वा. तुका म्हणे जो जो भजनाशी वेळे अंगे तो कळे सनी तथा वचन ते नाही तोडित शरीरा भेदते अंतरा वज्रायशी. काही न सहावे कशाही कारणे संदेह निदान देवळ. नाही शब्द मुखे लागत तिकट नाही जड होत पोट तेने. तुका म्हणे जरी गिळी अहंकार तरी वशे घर नारायण. लौकिकासाठी या पास पसाऱ्याचा गोवा काही नाही देवा लागो येत ठेवावा माता नुचलावा पायी. ठाईचे ठाये हालो नये ढवळल्या मने वितुळले रोप नवयशे पाप उपाधी ते. तुका म्हणे देव प्रीतीने कवळी ठेविल जवळी उठवणे. येथे दुसरी न सरे आटी देवा भेटी जावया. तुझी घ्यावा एक चित्ते करून ते कलेवर षडावर मी हृदयाचा याचा अंत पुरवो. तुका म्हणे खुंटी आस येते वास करीतो. देह आणि देह सबंधे निंदावे इतरे वंदावे शान सुकरे. येणे नावे झाला मी माझ्या झाडा मोह नावे खोडा गर्भवास. गृह आणि वित्त स्वदेह भेटावे इतर भेटावे स्वापदा झाड. तुका म्हणे मी हे माझे न युवाचे येणे नावे साचे साधू जन. थापल्या वाचून नव्हे अलंकार पेटोनिया सारा उररे ते. मग कदा काळी नवे शुद्ध जाती नाशी शत्रू होते मित्र तेजी. कलेवर बरे भोगू द्यावे भोगा फाकी फाशिले ते रोगा हाती सुडे. तुका म्हणे मन करावे बाठेळ सावीची जाळ शिजेवरी. ठेवा जाणे गुंडून तेथे बाबाचे प्रमाण एका अनुसरल्या लागा अवघे जाणे पंढरीराज. तर्क वितर्काशी टाव नलगे सायाशी. तुका म्हणे भावे विन अवघा बोलती तोशीन. आहार निद्रे नलगी आदर आपण सादर तिची वय. परिमिती वावेने बोलणे ते वाया फार थोडे काया पिंड पिढी समाधान त्याचे तोची एक जाणे. आपुलिया खुणे पावणे तुका म्हणे होय पीडा तीन करी मग राही परिबलती. अंतरीचे दान मुख्य यानाव पूजन उपाधी ते अवघे बाप गोड निसरत संकल्प. आज्ञा पडव्या जन्मदान ते हो तुका म्हणे वृत्ती अविटय सजस्थिती त्याग करी ऐसा कर अहंकारा दौडावे मग जसा तसा राही काय पाहे उरली ती अंतरीचे विषम जाड येऊन येऊ पुढे न द्यावे. तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. योग तपयाचे नावे गणित व्हावे अभिमानी करणे ते हिची करा सत्य बारा व्यापार तरी खंडे येर झारा निघे भार देहाचा. तुका म्हणे माना मानाई बंधन नसावे. देह नव्हे मी हे सर्वे उरला उरे विठ्ठल मानावने लाहो करा काळ सारा चिंतने पाळनाची नाही चिंता ठावरिता देवाचा. तुका म्हणे जीवासाठी देव पोटी पडेल विचारा वाचून न पै समाधान त्रिगुणाचा बांधा माझी नाही गुण सुद्धा देवाची चाडे देवा देवी जी घडे. तुका म्हणे होते बहु गोमटे उचिते अतगती अधोगती मनाची हे युक्ती मन लावा एकांती साधू संगी. जतन करा जतन करा धावती सैरा ओढाळते मान अपमान मनाची लक्षण लाविली आधान तिची करे. तुका म्हणे मन उतरी भव सिंधू मन करे बंधू 84चा वाढली मान मानवी निशिंती भूतांची प्रीती भूतपण म्हणून मना लावावी कंचनी इंद्रियाची झणी ओढी भर एका एकपणे एकाचे अंगी लागे रंगरंगे मिळाली. तुका म्हणे देव निष्काम निराळा जीव दशी चळा चळनाचा आपुल्याल्या तुम्ही रूपाची समाजा कसयावर आरशिया हेतु नवे देह बुद्धीचे कारण होई नारायणे दान केले. प्रभूचे आबाने वर्माशी सर्व स्पर्शावे हेतु नाही ठावे मोकली त्या. तुका म्हणे भाऊ सुखया वचना सत्याविना जाना चाली नाही. शिका सूत्र तुझा गुंतला जमान तोवरे तो जान ज्योती दास त्याची तुझ काही चुकताची नीत होशील पतित नरकवाशी बहु तुझालाशी चतुर शहाना अशुद्ध आचरणा चुको नको. शिका सूत्र याचा तोडी तू संबंध मग तुझ बाधा नाही नाही. तुका म्हणे तरी वर्तुनी निराळा उमटती कळा ब्रह्मेची या हिची तोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची ठेविली अनंती तैसेची राहावी. चित्ती असो द्यावे समाधान वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवा पायी. न करी रे संग राहिनी शळ लागोनी दिमळ महमते जाया नाव अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभव वाचून बड बडते इंद्रियाचा जय वासनेचा क्षय संकल्पाही न वरी मन. तुका म्हणे न ये जाणीवांतरा अंतरी थारा आनंदाचा.
ऐसा घे कारी संन्यास करी संकल्पाचा नाश. मग तुराई भलते ठाई जाणीवनी खोटे बाई तोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळ. तुका म्हणे न बाहोई अनुचाही गाबा. ऐसे का हो न करा काही पुढे नाही अनासजा. विश्वंभरा शरणागता भूत जात वंदोनी श्रुतीचे का निगा पळ सार मूळ जाणोनी. तुका म्हणे पुढे काही वाट नाही अवारी. चाले ही शरीर कोणाची असते कोण बोलवे ते हरिविन. देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुको नको. मानसाशी देव चालवी अहंता मीच एक बार करता म्हणून. वृक्षाचे पान हालो त्याची सता राहिली अहंता मग कोठे. तुका म्हणे विठो सरला सबाय उणे काय आहे चराचरी. मान मन मान अपमान गोवे अवघे गुणून ठेवावे. हे जे देवाचे दर्शन सदा राहे समाध. शांतीची वसती तेथे खुंटे काळ गती आली उर्मी साई. तुका म्हणे थोडे आहे थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य झाली. हर्षामर्ष नाही अंगी पांडुरंगी सरले ते. अवघ्या साधनासी सार न लगे फार शोधावे. तुका म्हणे लटके बाये सांडी देह ऐमान. दिवाची माता घालून या भार सांडी कलेवर ओवाळोनी. नातील हा छंद अभिमान अंगी निमित्ताचे वेगे सारी ओये. करुणा वचनी लाहो एक सरे निदावे दुसरे आडे. ओ तुका म्हणे सांडी लटिकाचा संग आनंद तो मग्र प्रगटे. आपुला तू देव एक करून घावा तिने विन देवा सुख नोहे. हिरती माईके दुःखाचे जाणीते नाही अदि अंती अवसानी. अविनाश करे आपुले आशे लावी मना पिशे गोविंदाची. तुका माने एका मरणेची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. किती चौघा चोरे येथे गोविले व्यवहारे असे बांधविले गळे होऊन शक्ती निराळे. आपले अर्पण केले नाही जतन तुका म्हणे खंडदंडे हिर झरी लब्धी लंडे. भेने पळे डोळसना कळे मृत्यू तो सरीसा. ऐशी झाली दिशा बोली नवजाती ये वाट झाली संसाराची कंती मावळल्या जरी शक्ती. तुका म्हणे ही नाबते चुकली नारायणा. जरा कर्णामुळे सांगू आली गोष्टी मृत्यूचे भेटे जवळी आली. आता माझ्या मना होई सावधान ओम पुण्यज्ञान कार्य शेती शेवटी घडली बुडताना लगे वेळ साधावा तो काळ जिवाळी आला. तुका म्हणे चित्ती कुळीची देवता वारावा भोवता शब्द मिथ्या नाही सर्व येत कोरड्या उतरी जिवाळीची सरी भोली डाई. आपुली हिता मानिशी कारण सत्यनारायण साय निर्वाणी निवाडा होते अग्निमुखे तप्तलो सुखे धरिता हाती. तुका म्हणे नियमान टळत भोरे खऱ्याशीच खरे ऐसे नाव ऐसा लौकिक कदा राखवेना. पतित पावन देवराया संसार करिता म्हणती हा दोषी टाकिता आळशी पोट भोसा. आचार करता म्हणती हा पसार न करता नारा निंदिता ती संत संग करिता म्हणती हा उपदेशी. इरा भाग्याशी ज्ञान नाही धन आणि त्याची ठाई करंटा समर्थाशी ताठ करिता ती बहु बोल जाता म्हणती हवा चाळ न बोलता सकळ म्हणती घरी. भेटीशी नव जाता म्हणती हा निष्ठोर येता जाता घर बुडविले. लग्न करू जाता म्हणती हा मातला न करता झाला नपुसक न निपुत्रिका म्हणती पहा हो चंडाळ पातकाचे मूळ मूळ पोरवडा. लोक जैसा ओक धरिता धरवेना अभक्ता जिरेना संत संग. तुका म्हणे आता ऐक वचन तुझुन्या जण भक्ती करा. जळते संचित ऐसे आहे धर्मनित माझ्या विठोबाचे पायी वेळोवेळा म्हणे दाय निधी कर्म घडो कोठे आडराने पडो. तुका म्हणे मळ राहू निधी ताप जाळ न चलवे पंथ वचन सबालवे शरीर विटंबले वाटे भीक मागावे न करी तैशी आपापना. नित्य राम राम तुम्ही सकळ ही म्हणा. राम मनविता रांडापूर ऋषी पडशी महाती आज चौऱ्याऐंशी मुखी नाही राम तोही आत्महत्यारा. तुका म्हणे लाज नाही तया गौहरा. थडी यशी निघता पाषाणाच्या सांगडी बुडता मध्यभागी तेथे कोण घाली उडी न करी रे तैसे आपापणिया. पतंग जाई वाया जीवी तुती घालून सावधपणे समोलो वाटी भरवनिया प्याला म्हणा वैद बोलावी तो वहिला. तुका म्हणे करी ठाईचाची विचार जव नाहीला नाही पातला यमाचा किंकर. बरे सावधावन राहावे समय राखून नाही सारकिया वेळा अवघ्या पावती अवकळा लाभ हानी तोड्यामध्ये भोवणी. तुका म्हणे राखा आपण नाही तुझी वाखा जरी माझी कोणी कापीतील मानी तरी नको आना वधो जीवे. सकळा इंद्रिया ही माझी विनंती नका हो परती पांडुरंग. अनिकाची मात नाही कविकानी अनिका नयनी न पहाय. चिंता तुवा पायी राहावे अखंडित होणे निशिंत एकविध. चला पाय हात हिची काम करा माझ्या नमस्कारा विठोबाजी. तुका म्हणे तुम्हा भय काय करी आमुचा कैवारी नारर पोटाचे ते नट पाहो नये छंद. विषयाचे भेद विषय रूप आरती परमार्थ कैसा घडो शैकी चित्तलो विवेके सोंगवाया. देवाचे चरित दाखवेती लीला लाघवच्या कळा मोहावया. तुका म्हणे चित्ती राही विलास, जोगा नरकवास सारी काजी. पिंड पोसावे हे अधमाचे ज्ञान, विलास मिष्टान करोनिया. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, काही असे हाती तयाची या क्षण भंगुर हे जायन कळता. ग्रास गिळी सत्ता नाही हाती, करवतीला देह कापियले मास. गेले वनवास शोकादिका. तुका म्हणे राज्य करिता जनक, अग्निमाजी एक पावजळे अतिवादी लावी. एका बोट सांगतावी, त्याचा बहुरूपी नट नवे वैष्णव जो चाट. प्रतिपा वाळी एका पूजे एका छळी. तुका म्हणे नाही भूत दया ज्याचे ठाई. फिरंगी वाकर लोखंडाची विळी, परिते निराळे गुणामूल. पायरी प्रतिमा एकजी पाषाण, परिते महिमान वेगळे. तुका म्हणे तैशा नवतील परी, संत जनासरी सारखे. जप करिता राग आला जवळी तो मांग, नका भोवताले जगी पाहू जवळी राख. अंगी कुड्याची संगती, सदा भोजन पंगती. तुका म्हणे ब्रह्मसाधी विरहित कर्म, अंगी देवी खेडे कार्य तुम्हाशी न कळे. कोणाचे हे चाळे सुख दुःख न मानिती. मी तो आता येथे नाही ओळखी वंशनाच्या ठाई. पालटाच घेई भाव खरा लोपेना. आपुलाले तुम्ही पोजा सोवा सुपेव्याच परिसा स्थिरावेल्या कसा काय जाणो विचार. तुका म्हणे लाभ काळ तेथे नसावे शीतळ, मग तशी वेळ कोठे जातो सापड. म्हणावी ती ऐशी ऐकत संत न दिग्ज होत डोळा कोणी. ऐशाचा कोण मानितो विश्वास, निवडे तो रस घाई डाई. परजनाचे काळी ओहळाचे दंद, ओसरता बंधन थारीची. हिऱ्याशा गारा दिसती दुरून, तुका म्हणे घन भेट. भुंकती ते भुंकती ते द्यावी भुंक, आपण नाही त्याचे जुग. भाविकानी दुर्जनाचे काही मानू नये जाई, होईल तसे बळ बजित करावी ती कळ. तुका म्हणे त्याचे आपण नाही ताडनाचे. जग अवघे देवमुख्य उपदेशाची ठेव, आधी आपणायानाशी तरी उतरी एकजी. ब्रह्मज्ञानाचे कोठार ते या निशे उतर. तुका म्हणे देऊन म्हणे नाश कराव्या कारणे, दाता तुझी एक जाणा नारायण स्मरावी. अनेक नाशिवंते गायन सरे हाय जाचने, यावे तया काकुलती दावी ती सुबंत. तुका म्हणे उरे नुरे त्याचे खरे उपकार, काही जाणू नये पांडुरंगाविण. पाविजेल शीन संदेहाने भलती आणावे. आळाविला पिता तरी तो जाणता कळवळा, अहंकार जातो गौरविता वाणी. सर्व गात्रधनी हरी कथा. तुका म्हणे उपजे विल्हाळ आवळी, करावा तो घडी घडी लावो.
भ्रमणा पाऊले वेचिता ते वाव प्रवेशाचा ठाव एक द्वारी सार ती पाऊले विठोबाची जीवी. कोणा नावी संभावी क्षण भरी सुलभ हे केले सकळा जीवन फुंकाचे फुंकावे चिकान नलगे काही. तुका म्हणे येथे सकळ ही कोड पुरे मूळ कोड विस्ताराचे. आणि कया काळे नल चले उपाय धरावे ते पाय विठोबाचे. अवघेचे पुण्य असे तया पोटी अवघे तुटे होय बाबा. अवघे मुकळे अवघे काळे उदरते कुळे नर नारी. काळ वेळ नाही गर्भवास दुखे उच्चारित मुखे नाम एक. तुका म्हणे काही न लगे सांडावे सांगतसे भावे घेती ते बोलावा बोलावा विठ्ठल पावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव. इने सोशे मन झाले हव भरी परती माघारी घेत नाही. बंधनापासून उकरले गाठे देत आली मिठे सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले कामक्रोधे केले घर. हे घे घे माझे वाचे गोड नाम विठोबाचे. तुम्ही गारे डोळे सुख पहा विठोबाचे मग तुम्ही ऐका रे कान माझे विठोबाचे गुण म्हणा. तेथे धावगी राही विठोबाचे बाई. तुका म्हणे जेव्हा नको सोडया केशवा ऐशी जेव्हा निके विठ्ठल विठ्ठल कान घोकी. जेणे पाहिजे उदार तेथे राखावे अंतर. गोपनीचा वाटी तेथे कोणाला भेटे. तुका म्हणे काळ देवा विना मंगळ जळो ते जाणीव जळो ते शहाणीव. राहू माझा भाव विठ्ठल बाई. जळतो आचार जळतो विचार राहू मन स्थिर विठ्ठल बाई. जळो हा लौकिक जळो दंभमान लागो मना ध्यान विठ्ठलाचे. जळो हे शरीर जळो हा संबंध राहू परमानंद माझ्या कंठी. तुका म्हणे येथे अवघेची होय धरे मना सोय विठोबाजी. आणि काही अवतराचे काज नाही आता मज बोलावया. भिन्न भेद हे भावना स्वभाव नव्हे काही देव एक विध. गुण दोष कोणी निवडावे धर्म कोण जाणे कर्म अकर्म ते. तरी भले आता न करावा संग दुःखाचे प्रसंग तोडावया. तुका म्हणे गुण गाया देवाचे घई माझे वाचे हेची धनी. आता पुढे धरी माझे आठव वैखरी नको बड बडू भांडे काही वाहू घेते रांडे. विठ्ठल विठ्ठल ऐशी सांडून या बोल. तुका म्हणे आन तुझ तुझ स्वामीची हे जाण. आता येथे लाजेक नाही तुझे काम जाय मज राम आठवू दे. तुझे भिडे माझे भाऊ झाले घात केला या अंकित दुर्जनाचा. माझे केले मज पारिके माहेर नष्ट तो सादर चाळविली. सुखासाठी एक वाहिले खांदी तेने बहुमंदी.
मिळविली. केला चौघाचार निलोपाचा मधी, नाही दिली शोधी धरू आज. तुका म्हणे आता घेईन काठीवरी, धनी म्या कैवारी केला देव. आजीवरी होतो तुझे सत्य खाली, तुवरी त्वा केली विटंबन. आता तुझ राहो निधी या देशात, ऐसा म्या समर्थ केला धनी. सांगेरिक केला कुठे बाळपणी, होती शिवापेने काय जाणो. तुका म्हणे हा म्या बुडविला व्यवहार, तुझे जे ढोपर सोलावया. देवाच्या निरोपे पिटी डांगोरा, लाजन कथारा देव कोणी. मोडिले रांडेने सुपंथ मार्ग, चालविले जग यम पंथे. परिचारी केली आपुली जरोडी, पोटाची ते कुडी ठावी नाही. तुका म्हणे आणा रावळा धरून, फजित करून सोडू मग. चित्तायशी नको देऊ आठवण, जेणे देवाचे करण अंतरेची. आलिया वचन राम नाम ध्वनी, ऐकावी काणी ऐशी गोडी. मत्सराचा ठाव शरीरी नसावा, लाभिविन जीवा दुःख देतो. तुका म्हणे राही अंतरी शीतळ, शांतीचे ते बळ क्षमा अंगी. मायरूपी ऐशे मोहिले जन, भोगिता पथन नाना कर्मे. कायाची प्रीती करिता आदर, दुरविता दूर तेची भले. नाना छंदे अंगी वसती विकार, छळीयले फार तपोनिधी. तुका म्हणे ऐशे शिकवितो तुझ, आता धरी लाज मना पुढे. हेची करी काम मना जपे राम राम, लाहो हाची छंद मना गोविंद गोविंद. तुका म्हणे मना मज भेक द्यावी दिना, नको घालो झासा मना उपाधी ओळसा. जे जे व्हावे संकल्प पुण्य तरी तेची पाप, उपजतो भेव होतो कासा विस जीव. तुका म्हणे पाव होईल ते निवंत सावो. आता असो मना अपघाताची कथा, न होई दुषिता हरी नामी नाही त्याची कदा गोष्टी करू मात. जिवे प्रायचित्त त्याच्या नावे, प्रभातीन घ्यावे माकडाचे नाव, तशी अभक्ताचे सर्व काळ. तुका म्हणे आता आठवो मंगळ, जेणे सर्व काळ सुखरूप. हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पी भार ओल्हावली. तेथे माझ्या मना होई पक्षीराज, साधावया काज तोप्तीचे. या मुळीची या बीजे दाखविते दाखविली गोडी, लवकरची जोडी झाली आज. तुका म्हणे क्षण क्षणाचा तो काळ, गोडी ते रसाळ अंतरे. रिकामी तो नको मना राहू क्षण क्षणाही, वेळोवेळा पारायण नारायण ही करी. ब्रह्मणाच्या मोडी वाटा न भरी वाटा आडाणे. तुका म्हणे माझ्या जीवे हेचे दावे धनिवरी, भजित कोरा मना किती तुझं सांगो, नको कोणाला गो मागे मागे. स्नेहवादे दुःख जडलेशे अंगी निष्ठुर जगी प्रेम सुख. निंदा स्तुती कोणी करो दया माया न धरी चढया सुख दुःख. योगी राजकारे न राती बैसोनी एकाची असणी आची कोणी. तुका म्हणे मना पाही विचारून होई रे कठीण वज्राईचे. मना एक करी मी मन मी जाईन पंढरी, उभा विटेवरी तो पाहीन सावळा. करी सांगती काम जरी जपशी हे नाम, नित्य वाचे राम हरी कृष्ण गोविंद. लागे संतांची पाय कथे उल्हास गावया, आलो मागावया शरण देई उचित. नाची रंगी वाही टाळी होई सादरी ते काय. तुका म्हणे मळे सांडोन्या अंतरीची, देवाची बाई देई मना बोडी. नको धावोडी इंद्रियाचे, सर्व सुखे येते होते एक वेळे न सरती काळे कल्पांती. जाणे ने कुंठे धावैर धार, नलगे डोंगर ओ संतावे. सांगणे ते तोज इतुलेचे आता, मने धाव कांता विष तुल्य. तुका म्हणे तुझे होती उपकार, उतरो हा पार भव सिंधू. न करी रे मना काहीच संकल्प, चित्ते शरणा विठोबाच्या. इथे सुखाचे अमापाची राशी, पुढे कल्पनेशी ठाव नाही. सुखाचे होतीले साजिरे श्रीमुख, शोक मोह दुःख पाहता नाही. तुका म्हणे येथे होईल विसावा, तुटतील धावा पुढिलांच्या. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेचे वाढे मान, सोस करते वाया भजे भजे मना पंढरीराय. प्रारब्धेचे होय सुख, प्रारब्धेचे पावे दुःख, प्रारब्धेची भर्रे पोट तुका करण्या बोबाट. अदरा माझ्या मना एक मात, तुका रे दूषित निरंतर. हेचे चिंता काय खावे म्हणून, भले तुझ होनी पक्षी राजा. पाहते चातक निघे भूमी जळा, वरुषे उन्हाळा मेघदया. सकळ यातीमध्ये ठक हा सोनर, त्या घरी व्यापार सारी याचा. तुका म्हणे जळी वनी जीव एक, तयापाशी लेख काय जजे. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची हे ओळी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.